नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आणखी एक ब्रेकिंग बातमी दिवसभराची आपण पाहत आहोत SK9 Yeola न्यूजवर. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं टोमॅटो घेऊन जात असलेला ट्रक महामार्गावरच पलटी झाल्यानं नाल्यामध्ये टोमॅटोंचा खच पाहायला मिळाला. शुक्रवारी दुपारी पिंपळगाव बसवंत येथून टोमॅटो मार्केटमधून कोलकाता या ठिकाणी टोमॅटो घेऊन जात असलेला ट्रक नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील मुखेड फाटा परिसरात वनारशी नाल्याजवळ आल्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटले. यात ट्रक रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाला. ट्रकमधील कॅरेटमध्ये भरलेले सर्व टोमॅटो रस्त्यावर व नाल्यामध्ये विखुरले गेले. यामुळे नाल्यात टोमॅटोंचा खच पाहायला मिळाला. या अपघातामध्ये कमलेश यादव, झारखंड हा चालक किरकोळ जखमी झाला असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं चित्र आपण आता पाहत आहोत. SK9 Yeola न्यूजसाठी जळगाव प्रतिनिधी मुन्ना शेख, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.